नमस्कार. मनरेगा आपल्या देशातल्या कोट्यावधी लोकांना रोजगार देणारी एक खूप मोठी योजना. पण कधी विचार केला आहे का की या योजनेत काम करणाऱ्या मजुराच्या खात्यात पैसे नेमके कसे पोचतात? चला तर मग आज आपण सरकारच्या तिजोरीतून निघालेल्या प्रत्येक रुपयाचा थेट मजुराच्या बँक खात्यापर्यंतचा हा संपूर्ण डिजिटल प्रवास कसा होतो तेच उलगडून पाहूया. पण सुरुवात करूया एका अशा प्रश्नानं जो आपल्या सगळ्यांनाच नेहमी पडतो. कामाचे पैसे आणि विशेषतः साहित्याचे पैसे वेळेवर का मिळत नाहीत? यामागे नक्की काय कारणं असू शकतात? याचं उत्तर आपल्याला या संपूर्ण प्रक्रियेच्या शेवटी नक्कीच मिळणार आहे. आता या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी आपल्याला थेट प्रक्रियेत उडी मारून चालणार नाही. त्याआधी या योजनेचं मूळ वचन काय आहे हे समजून घ्यावं लागेल, कारण सगळी प्रक्रिया याच एका वचनाभोवती फिरते. मनरेगा म्हणजेच महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी कायदा. दोन हजार पाचमध्ये आलेल्या या कायद्यानं ग्रामीण भारताला एक खूप मोठी हमी दिली, रोजगाराची हमी. आणि विचार करा, या एकाच योजनेच्या अंतर्गत तब्बल दोनशे बासष्ट प्रकारची वेगवेगळी कामं करता येतात. यावरूनच या योजनेची व्याप्ती किती प्रचंड आहे याचा आपल्याला अंदाज येतो. आता आपण येऊया या विश्लेषणातल्या सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे. मनरेगाचा जो निधी आहे ना, तो एकाच सरळ रेषेत वाहत नाही. एका ठिकाणी आल्यावर त्याचे दोन वेगवेगळे फाटे फुटतात, दोन वेगळे मार्ग तयार होतात. आणि हे दोन मार्ग जर समजले तर पैसे मिळायला उशीर का होतो हे कोडं जवळपास सुटतंच. हे दोन मार्ग आहेत. पहिला अकुशल निधी, जो थेट कामगाराला त्याच्या मजुरीसाठी दिला जातो. आणि दुसरा मार्ग आहे कुशल किंवा साहित्य निधी, जो सिमेंट, विटा, स्टील यांसारख्या साहित्यांसाठी असतो. यातला मुख्य फरक त्यांच्या प्रक्रियेत आहे. मजुरीची प्रक्रिया पूर्णपणे डिजिटल आणि एकदम वेगवान बनवलेली आहे. पण साहित्याच्या निधीसाठी कागदपत्र, बिलं आणि त्यांची पडताळणी लागते. आणि याचमुळे एक मार्ग सुसाट आहे तर दुसरा थोडा गुंतागुंतीचा आणि वेळ खाऊ. चला, आधी आपण तो वेगवान मार्ग पाहूया, म्हणजे कामगाराच्या मजुरीचा म्हणजेच अकुशल निधीचा डिजिटल प्रवास कसा होतो ते. ही प्रक्रिया एकूण नऊ सोप्या टप्प्यांमध्ये विभागलेली आहे. सगळी सुरुवात होते गाव पातळीवरून. कामगाराकडे जॉब कार्ड असण्यापासून ते कामाची मागणी ऑनलाईन नोंदवण्यापर्यंत आणि त्यानंतर हजेरीसाठी एक डिजिटल Muster Roll तयार होण्यापर्यंत प्रत्येक गोष्ट एका डिजिटल रेकॉर्डचा भाग बनते. म्हणजे सुरुवातच डिजिटल होते. काम पूर्ण झालं की खरी डिजिटल प्रक्रिया सुरू होते. एक अभियंता कामाचं मोजमाप घेऊन ते सिस्टीममध्ये टाकतो आणि मग सिस्टीम स्वतःच एक फंड ट्रान्सफर ऑर्डर म्हणजेच F T O तयार करते. आता F T O म्हणजे काय? तर बँकेला या खात्यात पैसे पाठवा असं सांगणारा एक डिजिटल आदेश. दोन अधिकाऱ्यांची डिजिटल सही झाली आणि आधार बँकेचे तपशील तपासले गेले की हा आदेश थेट बँकेकडे जातो.
आता हे लक्षात घेणं खूप महत्त्वाचं आहे की ही संपूर्ण डिजिटल प्रक्रिया किती जलद व्हायला पाहिजे. आदर्श परिस्थितीत कामगाराने कामाची मागणी केल्यापासून फक्त आणि फक्त आठ दिवसांच्या आत मजुरी थेट त्याच्या बँक खात्यात जमा व्हायला हवी. खरंच ही एक अविश्वसनीय वेगवान प्रणाली आहे. तर मजुरीच्या पैशांचा प्रवास अगदी सोप्या शब्दांत सांगायचा झाला तर कामाची मागणी करणं, मग काम, त्यानंतर मोजमाप, FTO तयार होणं आणि थेट बँक खात्यात पैसे जमा. हा आहे मजुरी निधीचा सरळ, सोपा आणि वेगवान मार्ग. बरं, हा झाला मजुरीचा सोपा मार्ग. आता वळूया त्या दुसऱ्या, थोड्याशा गुंतागुंतीच्या आणि वळणावळणाच्या रस्त्याकडे, म्हणजे साहित्याच्या खर्चाचे पैसे मिळवण्याच्या मार्गाकडे. बघूया तो कसा आहे. इथे डिजिटल प्रक्रियेऐवजी सुरुवातच होते कागदपत्रांनी. काम पूर्ण झालं की आधी अभियंत्याकडून प्रमाणपत्र मिळवावं लागतं, मग सिमेंट, स्टील अशा सगळ्या साहित्याची बिलं गोळा करून ती ग्रामपंचायतीकडे जमा करावी लागतात. म्हणजे इथे प्रत्येक टप्प्यावर प्रत्यक्ष कागद आणि मानवी पडताळणी आवश्यक आहे. ग्रामपंचायतीकडून ही बिलं गट स्तरावर जातात आणि ऑनलाईन मंजूर होतात. पण आता येतो या प्रक्रियेतला सर्वात मोठा आणि निर्णायक टप्पा. तालुक्यातल्या अशा सर्व बिलांची एक एकत्रित मागणी महिन्याच्या शेवटी राज्य सरकारकडे पाठवली जाते. आणि इथेच खरी मेख आहे. सरकारकडून जेव्हा निधी उपलब्ध होईल तेव्हाच ती रक्कम लाभार्थ्याच्या खात्यात जमा होते. म्हणजे इथे थेट डिजिटल पेमेंट नाही, तर सगळं काही निधीच्या उपलब्धतेवर अवलंबून आहे. तर आता आपण दोन्ही प्रक्रिया अगदी व्यवस्थित समजून घेतल्या आहेत. चला तर मग आपल्या मूळ प्रश्नाकडे परत जाऊया. या दोन मार्गांवरून प्रवास करताना हा निधी नेमका कुठे आणि का अडकतो? तर पैसे उशिरा मिळण्यामागे ही काही प्रमुख कारणं आहेत. मजुरीच्या डिजिटल मार्गात आधार बँक जोडणी किंवा चुकीचे तपशील यांसारख्या तांत्रिक चुकांमुळे अडथळा येतो. पण सर्वात मोठा विलंब होतो तो साहित्याच्या पैशांसाठी, कारण तिथे बिलं वेळेवर न देणं, ती अपूर्ण असणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सरकारकडून निधी उपलब्ध होण्यासाठी लागणारा वेळ या गोष्टींमुळे पैसे अडकून राहतात. तर हा होता मनरेगा निधीचा संपूर्ण प्रवास. यातून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते, जिथे प्रक्रिया डिजिटल आणि स्वयंचलित आहे तिथे पैसे वेगाने पोहोचतात आणि जिथे मानवी हस्तक्षेप, कागदपत्र आणि निधीची उपलब्धता यावर अवलंबून राहावं लागतं तिथे विलंब होतो. त्यामुळे आता खरा प्रश्न हा आहे की ही सर्व माहिती ऑनलाईन उपलब्ध असताना या पारदर्शकतेचा वापर करून आपण उत्तरदायित्व म्हणजेच अकाउंटेबिलिटी अधिक प्रभावीपणे कशी निश्चित करू शकतो, यावर विचार करायलाच हवा.